त्या पपईवर परिणाम झालेला दिसतो. काय
परिणाम झालेला दिसतोय पाण्यामुळे आणि लाईटमुळे.
लाईटमुळे?
लाईट दिवसा राहत नाही आणि रात्री राहते, त्यामुळे परिणाम झालेला आहे.
हां हां.
पाणी सुकून एक कोरडी पडत आहे.
तापमान बी
ताप आणि वरून तापमान.
वरून तापमान. मग आता काय मटेरियल देणं सुरू आहे?
आता त्यामुळे बचावासाठी स्प्रे मारतो आहे. स्प्रे मारला, आज स्वच्छ सोडतो आहे, वाचवण्याचा प्रयत्न करतो आहे.
हां हां. अच्छा. वाचवण्याचा प्रयत्न करताय. तर किती आहे आपल्या हे शेत?
ते माझी एक 4100 लागवड आहे.
लागवड आहे. तर
5 एकर क्षेत्र आहे.
किती याच्यावर परिणाम झालेला आहे?
पूर्ण शेतावर झालेला आहे.
पूर्ण शेतावर झालेला आहे. जर नियमित वीज मिळाली
नेहमीच वीज मिळाली असती तर हा प्रॉब्लेम झाला नसता.
हा झाला नसता. म्हणजे पाणी वेळेवर दिलं गेलं असतं.
वेळेवर दिलं गेलं असतं. 3-3 वार रात्री 12 वाजता लाईट येते, सकाळी 7 वाजता निघून जाते.
हां हां हां. बरोबर.
रात्री 12 वाजता शेतात द्यायचे 3-3 वार.
अच्छा.